मी सर्वांचे स्वागत करतो. प्रकल्प तुमच्या संपर्कात आहे GURU Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही तुम्हाला कंपनीच्या प्रत्येक पॅरामीटरकडे अधिक काळजीपूर्वक पाहण्यासाठी आमंत्रित करतो. आता आपण संस्थेच्या मुख्य निर्देशकांची तुलना करू. R P C Inc, ticker R E S. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचा वर्तमान डेटा वापरून पुनरावलोकन तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU Markets संस्था R P C Inc उपवर्गातील आहे. ऑटसर्स एनर्गो चौसष्ट कंपन्या विश्लेषणात भाग घेतात, हे खूप प्रातिनिधिक आहे. आम्ही या व्हिडिओच्या परिणामांवर आधारित ऑर्डरवरील निर्णय पाहू. अभ्यासाधीन कंपनीचा निकाल खालीलप्रमाणे आहे. दहा पैकी सात पूर्णांक पाच गुण. उपवर्गासाठी सरासरी आहे एक पूर्णांक सात गुण. जर तुम्ही अगदी विस्तृतपणे पाहिले तर एकूण संपूर्ण बाजारपेठेत आपण पाहू शकता की यूएस स्टॉक मार्केटचा एकूण सरासरी निकाल एक पूर्णांक नऊ पॉइंट आहे. साठी सात पूर्णांक पाच गुणांच्या स्कोअर विरुद्ध R P C Inc कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे R P C Inc आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यांतील साठा आम्ही पाहतो R P C Inc उणे सत्तावीस पूर्णांक नऊ टक्के बदल दर्शविला. उपश्रेणीतील किमतीच्या गतिशीलतेच्या विरुद्ध उणे एक पूर्णांक सहा टक्के. याचा अर्थ निश्चितपणे काही होत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात ठेवणे आवश्यक आहे. कॉर्पोरेशनचे बाजार भांडवल R P C Inc एक डॉलर अठरा सेंट अब्ज आहे. दोनशे तीस डॉलर अब्जच्या उपश्रेणी बाजार भांडवलासह R P C Inc शून्य पूर्णांक पाच एक तीन टक्के वाटा आहे. ही उपश्रेणीतील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल एक डॉलर सात सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल एकशे पंधरा डॉलर अब्ज आहे. R P C Inc शून्य पूर्णांक नऊ तीन सहा टक्के वाटा आहे. बाजार आणि पुस्तक मूल्याच्या संभागांची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. Share R P C Inc बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये शून्य पूर्णांक पाच एक तीन टक्के आहे. पुस्तक मूल्य शून्य पूर्णांक नऊ तीन सहा टक्के आहे.
जे बाजार मूल्याच्या हिश्श्यापेक्षा ब्याऐंशी टक्के जास्त आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपश्रेणीमधील शिल्लक भांडवलीकरण चांगले एक पॉइंट. कंपनीचे कर्ज पॉइंट शून्य तीन दोन अब्ज इतके आहे. बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या इक्विटीच्या तीन टक्के प्रतिनिधित्व करतात. कंपनीच्या कर्ज पातळीसाठी रेटिंग खूप चांगले दोन गुण. कंपनीचे बाजार मूल्य आणि नफ्याचा समतोल तेरा पूर्णांक एक आहे. सोळा पूर्णांक पाचच्या उपवर्गासाठी सरासरी हे उपवर्गाच्या सरासरीपेक्षा एकवीस टक्के कमी आहे. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभावाचे मूल्यमापन त्याच्या नफ्यावर चांगले एक पॉइंट. गेल्या बारा महिन्यांचा नफा नव्वद डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई डॉलर सत्त्याण्णव दशलक्ष असणे अपेक्षित आहे. हे सध्याच्या तुलनेत सात पूर्णांक आठ टक्के अधिक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर शून्य पूर्णांक आठ आहे. उपश्रेणी एक साठी सरासरी, जे उपवर्गापेक्षा वीस टक्के कमी आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कमाई निर्देशकाच्या विनिमय किमतीचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल एक हजार चारशे दहा डॉलर दशलक्ष होता. येत्या बारा महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल एक हजार पाचशे वीस डॉलर दशलक्ष असण्याची तात्पुरती अपेक्षा आहे आणि हे सध्याच्या क्षणापेक्षा आठ टक्के अधिक आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री खंडांचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. मार्जिन सहा पूर्णांक तीन टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी पाच पूर्णांक नऊ टक्के. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक शून्य पूर्णांक चार टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा शून्य पूर्णांक पाच चार आठ टक्के आहे, जे बाजार भांडवलाच्या वाट्यापेक्षा सात टक्के जास्त आहे आणि हे कंपनीच्या बाजारभावातील असमतोल दर्शवते. RPC Inc त्याऐवजी कमी लेखण्याच्या दिशेने. प्रति कंपनी कर्मचारी भांडवल रक्कम चारशे चोपन्न डॉलर हजार आहे, तर उपश्रेणीसाठी ते चारशे पंच्याऐंशी हजार डॉलर्स आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक सहा पूर्णांक चार टक्के आहे.
उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कर्मचारी नफ्याची रक्कम चौतीस पूर्णांक सहा हजार डॉलर्स आहे. उपवर्गातील सरासरी एकोणतीस पूर्णांक तीन हजार डॉलर्स आहे आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक अठरा टक्के आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. प्रति कंपनी कर्मचारी महसूल पाचशे पंचेचाळीस डॉलर हजार आहे. उपश्रेणीनुसार चारशे त्र्याण्णव हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक अकरा टक्के आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कंपनी कर्मचाऱ्याच्या विक्रीचे प्रमाण चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण एकोणीस पूर्णांक आठ टक्के होते. उपवर्गासाठी सरासरी चार पूर्णांक नऊ टक्के. हे एक लहान पिळणे जोखीम सूचक आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी पंचेचाळीस टक्के पातळी दाखवते RPC, Inc. तर उपवर्गात रसी पातळी चौदा एकोणपन्नास टक्के आहे. सरासरी उपश्रेणीतील सिक्युरिटीज अंदाजे समभागांप्रमाणेच उद्धृत केल्या जातात. RPC, Inc. कंपनीची सध्याची शेअर किंमत अंदाजे पाच डॉलर सत्तेचाळीस सेंट आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे सहा डॉलर एकावन्न सेंट आहे. वास्तविक किंमत आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे एकोणीस टक्के आहे. चला ऑर्डर सारणी पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये माहिती आणि संदर्भ मूल्यमापन प्रणालीद्वारे या हंगामात यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय समाविष्ट आहेत. GURU Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीज मूल्यांकनाचा परिणाम म्हणून RPC, Inc. माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU Markets पुढील निर्णय घेण्यात आला. प्रति शेअर पाच डॉलर सेहेचाळीस सेंटच्या किमतीने वाढीसाठी व्यापार उघडा. करार उघडला गेला कारण कंपनीचे रेटिंग उच्च आहे.
संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतीवर आधारित आहे. अकिमच्या निर्देशांक नफा घ्या सहा पूर्णांक शून्य नऊ वर सेट केला आहे. स्टॉप लॉस चार पूर्णांक आठ तीन वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ट्रेडिंग परिणामांवर आधारित ऑर्डर स्वतंत्रपणे बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर एस एम सी एक संतुलित विक्री ऑर्डर होईल. बॅलेन्सिंग ट्रेडवरील व्हिडिओ चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित झाला असेल. कोणतीही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन दुसरी ऑर्डर आपोआप बंद होते. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU Markets, आपण या ग्रहावरील सर्वात उत्कृष्ट प्रेक्षक आहात.